चे नेते आणि तमाम या महाराष्ट्रातील गोरगरिबांचे कैवारी सदय बाळासाहेबजी आंबेडकर यांनी मला हिंगोली लोकसभेची उमेदवारी दिली त्याबद्दल मी हिंगोली भाषांच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्राच्या सर्व वंचित समाजाच्या वतीनं सदय बाळासाहेबांचे मी ऋण व्यक्त करतो आभार व्यक्त करतो आणि आज आमचा पहिलाच दिवस आहे रात्री साडेआठ वाजता साहेबांनी प्रेस घेऊन ही नावाची घोषणा केली आणि आज आम्ही बाळासाहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी सकाळी गेलो आणि बाळासाहेबांनी आशीर्वाद दिल्यानंतर आम्ही या ठिकाणी हिंदूल लावलो आहे आणि आजपासून आमचा हा प्रचार दौरा झंझावत आता चालू करण्यात आलेला ले आहे त्याचाच एक भाग म्हणून आमच्या हातात आता फॉर्म भरायला फक्त दोन दिवस आहेत आम्ही उद्या सकाळी सहा वाजता माहूरगडावरून आम्ही नारळ पडून प्रचाराला सुरू करणार आहोत आणि ना माहूरपासून मग ते तुमचे सारकानी असेल मांडवी असेल राजगडा किनवट गोदडी इस्लापूर हिमायतनगर तामसा, हदगाव मनाठा वारंगा आणि डोंगरगाव डोंगरकडा या ठिकाणापर्यंत आम्ही एक दिवसामध्ये आमच्या धावच्या बैठकी आम्ही घेणार आहोत भेटी घेणार आहोत आणि तीन तारखेला आम्ही सकाळी सहा वाजेपासून वसमतपासून ते बाळापूरपर्यंत सकाळी वसमतची बैठक ही आमची सहा वाजताची आम्ही ठेवलेली आहे फट्ट्याला आम्ही सात वाजता ठेवले शिरडला आम्ही आठ वाजता ठेवलं आहे नऊ वाजता औंड्याला बैठक असेल दहा वाजता नरसीला आणि अकरा वाजता शिंदगाव आणि बारा वाजता त्या ठिकाणी हत्याराच्या या जिल्हा परिषदच्या बैठका असेल आणि गो गोरेगाव आहे कळंदोरी आणि बाळापूरला आमचा समारोप रात्रीला नऊ वाजता होईल आणि रात्री नऊच्या नंतर दहा ते एक वाजेपर्यंत आम्ही उमरखेड विधानसभा मतदारसंघामधील उमरखेड महागाव धानकी या तीन ठिकाणी मी रात्री भेट देईल आणि आमचा हा धावता दौरा या ठिकाणी संपेल आणि या दौऱ्यामध्ये जितके जितके मंदिरं येतील जितके जितक्या मस्जिदं येतील जितके जितके आमचे बौद्ध विहार येतील जितके जितके गुरुद्वारा येतील जितके जितके शिवालाल महाराजाचे मंदिर येतील त्या मंदिराला त्या गुरुद्वाराला आणि या सगळ्याच या मंदिरांना आम्ही या ठिकाणी धावती भेट देणार आहे त्यांचे आशीर्वाद आम्ही घेणार आहोत आणि त्यानंतरचा आधी आता चार तारखे आणि चार तारखेला सगळ्यांना आम्ही हे निमंत्रण देण्यासाठी आमची संपूर्ण टीम म्हणजे हिंगोली जिल्ह्याची संपूर्ण टीम माझ्यासोबत असेल आणि त्या बाकीच्या विधानसभेमध्ये सगळे विधानसभा न्याय पदाधिकारी असेल आणि चार तारखेला मोठ्या थाटा माटात वाजत गाजत डपड्याच्या तालावर आणि नृत्य करत झेंडे वंचितच्या हातात घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये महारॅली हिंगोली शहरामध्ये आपण चार तारखेला काढण्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आणि तसे निरोप प्रत्येक भूतप्रमुखापर्यंत आम्ही आज रात्रीपर्यंत पोचित करणार आहोत आणि मला आशा आणि खात्री आहे आपण आणि आपले चॅनल पाहणारे सर्व प्रेक्षक हे आम्हाला हस्ते सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो पुन्हा एक हृदय बाळा